MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
येणारी 2024 ची विधानसभा निवडणूक ही पूर्ण ताकदीनिशी लढवणार, प्राध्यापक श्री राजूभाऊ तोडसाम, माजी आमदार आणि विधानसभा क्षेत्र यांचे प्रतिपादन. दिनांक 6 ऑक्टोबर 2024 रोजी बाळकृष्ण मंगल कार्यालय, खापरी नाका, घाटंजी येथे येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या उद्देशाने आणि विधानसभा क्षेत्राचे माजी आमदार प्राध्यापक श्री राजूभाऊ तोडसाम यांच्या मार्गदर्शनाखाली घाटंजी तालुक्याचा बूथ प्रमुख मेळावा सरपंच, उपसरपंच, प्रत्येक गावातील प्रमुख मंडळी व असंख्य कार्यकर्त्यांच्या प्रमुख उपस्थितीत अतिशय स्फूर्तीपूर्ण संपन्न झाला. यावेळी बोलत असताना येणारी विधानसभा निवडणूक आपण कशा प्रकारे लढवायची याची संपूर्ण माहिती देत असताना आपली रणनीती कशी असावी, प्रत्येक बूथ प्रमुखांनी आपली भूमिका कशा प्रकारे पार पाडावी याबद्दल संपूर्ण मार्गदर्शन केले. त्याचप्रमाणे आपण निवडणूक लढू शकत नाही अशी अफवा मतदारसंघात पसरवत आहे, त्यासाठी संपूर्ण विश्लेषण देऊन आपण येणारी 2024 ची विधानसभा निवडणूक ही पूर्ण ताकदीनिशी लढवणार असे स्पष्ट केले. यावेळी पंचायत समितीचे माजी उपसभापती रमेश भाऊ धुर्वे, बाळूभाऊ जाधव, श्रीराम साहेब, बंडूभाऊ तोडसाम, जावेद भैया शेख, लक्ष्मण भाऊ कोवे, विनय भाऊ जाधव, जुंगेश भाऊ तोडसाम, सुधाकर अक्कलवार, प्रदीप भाऊ ठोंबरे व सर्व गावातील बूथ प्रमुख व असंख्य कार्यकर्ते प्रामुख्याने उपस्थित होते. MAREGAON WARTA, Javed Qureshi, Pandharkawada, Yavatmal.